जिन्होंने हमारी बेटियों के सिंदूर उजाड़े थे, वही कटे पिटे लोगों को हमने उन्हीं की बहन भेज करके उनकी ऐसी की तैसी करवाई। एक बार मोदी जी के लिए जोरदार ताली हो जाए। उन्होंने कपड़े उतार उतार के हमारे हिंदुओं को मारा और मोदी जी ने उनकी बहन को उनकी ऐसी की तैसी करने हमारे जहाज से उनके घर गए।
ऑपरेशन सिंदूरचं नेतृत्व करणाऱ्या महत्त्वाच्या चेहऱ्यांपैकी एक असणाऱ्या कर्नल सोफिया कुरेशी यांना पाकिस्तानच्या समुदायाची बहीण म्हणत भाजप नेत्याने एका नव्या वादाला तोंड फोडल्याचं कळतंय. हे भाजपा नेते म्हणजे मध्य प्रदेशचे मंत्री kunwar vijay shah. भाजप गटातील एक महत्त्वाचे आदिवासी नेते आणि वादग्रस्त व्यक्तिमत्व असलेले शहा यांनी सोमवारी महूजवळ एका कार्यक्रमात म्हटलं की भारतानं पहलगाम दहशतवाद हल्ल्यासाठी जबाबदार असलेल्यांना त्यांच्या स्वतःच्याच बहिणीचा वापर करून धडा शिकवलाय, ज्यामुळे अर्थातच काँग्रेससह देशवासियांनी सुद्धा शहा यांच्या विधानावर टीका केली आहे. भाषणादरम्यान शहा यांनी हीच डायलॉगबाजी चक्क 3 वेळा केल्याचं कळतंय. मात्र हा नेमका वाद काय, शहा यांनी या वादावरती आत्ता काय प्रतिक्रिया दिली आहे, हे सर्व काही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार, आपण पाहताय Loksatta live.
हमारे प्रधानमंत्री जी ने जिस तरीके से हमारी बहनों के सिंदूर उजाड़ने वालों को उनको उनकी भाषा में जवाब दिया है, हमारी बहनों के साथ जो कुछ हुआ था उसका उन्हीं की भाषा में बदला लिया गया है। कुछ मेरे भाषण को अलग संदर्भ में ना देखें, अगर जो अलग संदर्भ में देख रहे हैं तो मैं उनसे कहना चाहता हूं कि वो उस संदर्भ में नहीं है, वो हमारी बहनें हैं, उन्होंने बहुत ताकत से सेना के साथ मिलकर उसका बदला लिया।
दरम्यान हा वाद वाढताच आता शहा यांनी आपल्या विधानावरून यू टर्न घेत आपल्या बोलण्याचा वेगळा अर्थ काढला जाऊ नये अशी विनंती केली आहे. ते म्हणाले की त्या म्हणजे सोफिया कुरेशी या आमच्याही भगिनी आहेत आणि त्यांनी सशस्त्र दलांसह मोठ्या ताकदीने बदला घेतलाय. आपल्या माहितीसाठी सांगायचं तर kunwar vijay shah हे अनुसूचित जमातीसाठी राखीव हरसूद मतदारसंघातून सलग 8 वेळा निवडणुका जिंकणारे मंत्री आहेत. सध्या त्यांच्याकडे आदिवासी व्यवहार, सार्वजनिक मालमत्ता व्यवस्थापन, भोपाळ गॅस दुर्घटना मदत आणि पुनर्वसन या खात्यांची जबाबदाऱ्या सोपवण्यात आलेल्या आहेत. दरम्यान सोफिया कुरेशी यांचं नाव घेत झालेला हा काही एकमेव वाद नाही. दुसरा एक प्रकार म्हणजे सोशल मीडियावर सध्या एक पोस्ट तुफान व्हायरल होतीये. सोफिया कुरेशींच्या बेळगावमधील घरावर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाशी संबंधित काही जणांनी हल्ला केल्याची अफवा सोशल मीडियावर उठवण्यात आली आहे. कर्नाटक पोलिसांनी याची दखल घेऊन सदर पोस्ट डिलीट केली आहे. बेळगावचे पोलीस अधीक्षक डॉक्टर भीमाशंकर गुलेद यांनी ही पोस्ट व्हायरल झाल्यानंतर अशा प्रकारची कुठलीही घटना घडली नसल्याची पुष्टी केली आहे. सदर पोस्ट खोटी असून केवळ गोंधळ निर्माण करण्यासाठी केली असल्याचं सुद्धा डॉक्टर गुलेद यांनी स्पष्ट केल्याचं कळतंय. दरम्यान सोफिया कुरेशी या एकमेव नाहीत की ज्यांच्यावरती अशा प्रकारे ट्रोलर्सची धाड पडली आहे. काही दिवसांपूर्वी ऑपरेशन सिंदूरमधील महत्त्वाचा चेहरा असलेले परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री यांना सुद्धा ट्रोलर्सचा सामना करावा लागला होता. 10 मे 2025ला शस्त्रविरामाची घोषणा केल्यानंतर ही घोषणा का केली असा प्रश्न करत ट्रोलर्सनी विक्रम मिस्री इतकंच नाही तर त्यांच्या कुटुंबाला सुद्धा टार्गेट केलं होतं. विक्रम मिस्री यांच्या कुटुंबाच्या नागरिकत्वावरती प्रश्न निर्माण करण्यापर्यंत ट्रोलर्सची मजल पोहोचली होती, ज्याला प्रत्युत्तर देताना IAS असोसिएशनचे विविध अधिकारी, निवृत्त अधिकारी व सोशल मीडियावरील अन्य काही जणांनी सुद्धा विक्रम मिस्री यांच्या पाठीशी ठामपणे उभं राहत ट्रोलर्सना सडेतोड उत्तर दिलं होतं. ऑपरेशन सिंदूर नंतर अशा प्रकारच्या अफवा पसरण्याचं प्रमाण अधिक होत चालल्याने याबाबतचे विविध फॅक्ट चेक व्हिडिओज आपण Loksatta.com या साईटवर तसंच Loksattaच्या यूट्यूब चॅनलवर सुद्धा पाहू शकता.